सर्वांना लाख लाख शुभेच्छा. तसेच या ठिकाणी बाळूमामा मंदिरावर अभि अभिषेक झालेला आहे. बाळूमामांचा अभिषेक झालेला आहे, महादेवाचा अभिषेक झालेला आहे आणि दोनच मिनिटात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करत आहे. ओम नम शिवाय बाळूमामा देवाय नमो नमः. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाचे, नुरवे पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उर्षे दुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरते. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजती नापुरे चरणी गादर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सन्ना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरणा पुरते. जय देव जय देव. लवटवते विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेहाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल जे उठले, ते तो असुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवरद सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रकुल टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. युगे अठावीस विटवरी उभा, वामांगे रखमाई दिव्य शोभा, कुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा इच्छा वल्लभा पावी जुलगा. जय देव जय देव.
तुळशी माळा गळा गरुडे वनकटी कासे पीतांबर कस्तुर ललाटी देव सुवर नित्य भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा वरे पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखमाबाई राणी या सगळा ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड येते चंद्रभागेमध्ये सोडून या देते दिंड्या पताका वैष्णव नाचते पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनिती वसा संत येते चंद्रभागेमध्ये स्नान जे करते दर्शन हेळा मात्र होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओवाळू कवले दामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला अवतरले संत अकोळ गावाला बालपणी त्यांनी चमत्कार केला भक्तीचे दर्शन भोजन टाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओवाळू कवले दामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीते उन्हा तानात मुक्या प्राण्यावर अपार प्रीत नीतीने वागावे गमनाई होत उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओवाळू तुझ दामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले मामांचे त्यांनी सत्व पाहिले अवघड वीरेचे पाणी पाजता प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओवाळू तुझ दामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती निपोत्रिकेला मामा संतान देते कन्या रोग्याला औषध होते भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओवाळू तुझ दामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामाची सत्ता देती वचन आपुल्या भक्ता आत्मा कुरुक्षेत्री समाधी घेता स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओवाळू तुझ दामा. जय देव जय देव. गालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलंकरण अनंत पूजन भावे भवानी नमदे नमा. तुम्हेव माता पिता तुमेव तुमेव बंधु सखा तुमेव तुमेव विद्या द्रविण तुमेव तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रिय स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण हरे समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्री ब्रह्मा गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे देवा मामा मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय, सद्गुरु श्री मुळे महाराज की जय, श्री आलसीनाथ महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिर्राच्या नावाने चांगले, वनकाशी लिंगाच्या नावाने चांगले, आई मायका देवीच्या नावाने चांगले, श्री माणिकरायच्या नावाने चांगले, मरगुबाईच्या नावाने चांगले, बोला बोला बाळूमाच्या श्यामेड्याच्या नावाने चांगले, बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगले, बोला बोला थोरबानाथाच्या नावाने चांगले. हर हर महादेव शंभो शिवशंकर, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ. या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाची, या ठिकाणी शंभो शिवशंकर, हर हर महादेव, साक्षात शिवशंकराचा या ठिकाणी अभिषेक झालेला आहे आणि आरती सुद्धा झालेली आहे. आणि आता सर्वांनी आरतीचा लाभ घेतलेला आहे. तरी सर्वांना विनंती, या ठिकाणी देवाचा फराळ घेतल्याशिवाय, देवाचं पंचामृत घेतल्याशिवाय कोणी सुद्धा घरी जाऊ नका. महाशिवरात्रीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, भैरवनाथाच्या नावाने चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले, काळूबाईच्या नावाने चांग भले. हर हर महादेव शंभो शिवशंकर, जय बाळूमामा.